नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता मकर संक्रांत तर झाली, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम चालतो. तर आपण या हळदी कुंकामध्ये वाण काय द्यावं? खूप जणींना प्रश्न पडतो की हळदी कुंकामध्ये काय वाण द्यावं आणि तेच तेच वस्तू देऊ देऊन आपण बोर झालेलो असतो की परत चमचे, वाट्या, प्लेट्स ह्याच वस्तू देऊन देऊन आपण बोर झालेलो असतो. तर प्रत्येकाला असं वाटतं हळदी कुंकाच्या वेळी की आपलं वाण हे युनिक असावं, सर्वांपेक्षा वेगळं असावं आणि बजेटमध्येही बसावं. तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण वाण काय देऊ शकतो, वाणाचं सामान काय देऊ शकतो आणि जर तुम्ही एकटी करत असाल किंवा तुम्ही ग्रुपने करत असाल तरीसुद्धा काय वाण द्यावं ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. मकर संक्रांती जवळ आली असताना एकीकडे तिळाचे लाडू आणि वड्याची गडबड असेल तर दुसरीकडे वाण काय द्यायचं मकर संक्रांतीच्या वेळेस, हळदी कुंकूचा कार्यक्रम कधी करायचा, ह्या सर्वांची गडबड बायकांच्या मनामध्ये चालू असते. आपल्याला नेहमी असं वाटतं की आपलं वाण हे सगळ्यांपेक्षा युनिक असावं, हटके असावं आणि तेवढंच युजफुल देखील असावं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करत करत आपल्याला खूप अनेक प्रश्न पडतात. तर काही जणींना हे सुचत देखील नाही. आपण जे वाण देऊ ते अनेक महिलांना आवडलं पाहिजे आणि तेवढंच त्यांना उपयोगी देखील पडलं पाहिजे. तर आपण दिलेल्या वस्तूचं म्हणजे त्या गिफ्टचं चीज होते असं आपल्याला सतत वाटत असते. त्यामुळे मी तुम्हाला काही हटके पर्याय सुचवणार आहे, ते तुम्हाला आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नंबर एकला आहे नोटपॅड. म्हणजे बायकांना सतत काहीतरी किचनमध्ये लिहून ठेवायचं असतं, काही आठवत नसते, कशाची तरी यादी बनवायची असते आणि आपल्याला जेव्हा आठवलं तेव्हा आपण चटकन लिहून घेतो. त्यामुळे तुम्ही नोटपॅड आणि एक पेन त्यांना गिफ्ट देऊ शकता किंवा वाणामध्ये हे तुम्ही देऊ शकता. ही चांगली उत्तम आयडिया आहे, कारण की आपल्याला कधी ना कधी याची गरज पडतेच. किराण्याची लिस्ट म्हणा, कसली तरी लिस्ट करण्यासाठी आपल्याला गरज पडतेच. तर हे एक चांगलं वाण आहे.
नंबर सेकंडला आहे कॅलेंडर. आपण कॅलेंडरसुद्धा देऊ शकतो. नुकतंच नवीन वर्ष चालू झालं त्यामुळे मकर संक्रांतीच्या वाणामध्ये आपण कॅलेंडर देखील देऊ शकतो. कॅलेंडर ही एक महिलांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे कुठले सणवार असतील, चतुर्थी असेल, एकादशी असेल, आपण पटकन आपल्या नजरेभोवती कॅलेंडर असलं की आपण ते बघतो. त्यामध्ये तुम्ही वॉल हँगिंग कॅलेंडर किंवा टेबल कॅलेंडर देखील देऊ शकता, जे आपण आपल्या टेबलवरती, डायनिंग टेबलवरती किंवा ऑफिसेसमध्ये देखील आपण त्याचा यूज करू शकतो. तर कॅलेंडर देखील ही एक भन्नाट आयडिया आहे वाणामध्ये. नंबर थ्रीला आहे रोपांच्या बिया. म्हणजे तुम्ही मकर संक्रांतीच्या वाणामध्ये रोपांच्या बिया देखील देऊ शकता. म्हणजे त्या त्यामध्ये रोप देण्याची पद्धत तर आहेच की आपण एक प्लांट रोप म्हणजे आपण एक प्लांट देऊ शकतो, जे नर्सरीमधून आपण आणतो आणि ते बायकांमध्ये वाण म्हणून देतो. पण ते न्यायला अवघड असल्यामुळे आपण रोपांच्या बिया देखील देऊ शकतो. याच्यामध्ये नर्सरीमध्ये ते आपल्याला इझिली मिळून जातात रोपांच्या बिया. त्यामध्ये तीन चार प्रकारच्या रोपांच्या बिया असतात आणि त्याच्यासोबत जर तुम्ही त्याचं माहितीपत्रक दिलं तर अजूनच चांगलं होईल की ते कसं लावायचं, ते कसं ग्रो होईल. त्यामुळे रोपांच्या बियांचं देखील आयडिया एक चांगली आहे मकर संक्रांतीच्या वाणामध्ये. नंबर फोरला आहे मसाले. आजकाल अशी पद्धत निघाली आहे की खा वाणाच्या सामानामध्ये एक किलो साखर किंवा एक किलो गूळ किंवा एखादी गुळाची भेली, अजून लाडू, तिळाचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू ही वाणामध्ये आपण ह्या गोष्टी देखील देऊ शकतो किंवा वेगवेगळ्या ब्रँडचे मसाले हे सुद्धा देऊ शकतो. पण जर तुम्ही घरी स्वतःच्या हाताने एक किलो मसाला बनवून त्याचे छोटे छोटे पॅकेट बनवून जर तुम्ही ते वाणामध्ये दिले तर तुमचा स्पेशल टच देखील त्या वाणाच्या सामाना त्या मसाल्याला राहील आणि तुम्ही ज्यांना दिले त्यांनासुद्धा खूप आनंद होईल आणि तुमच्या हातची टेस्टसुद्धा त्यांना चवसुद्धा बघायला चाखायला मिळेल. नंबर फाईव्हला आहेत आरसे. म्हणजे आजकाल प्रत्येक महिलाला आरसा हा लागतोच. जिथे कुठे आपण बाहेर गेलो ते तिथे छोटा आरसा किंवा पर्समधला पॉकेट आरसा हा आरसा आपल्याला लागतोच. आज बाजारामध्ये देखील अनेक प्रकारचे डिझायनर आरसे आहेत, ते तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही ग्रुप मिळून करत असाल तर तुम्ही मोठा आरसा देऊ शक देऊ शकता किंवा तुम्ही एकट्याने करत असाल तर तुम्ही छोटा पॉकेट आरसा देखील देऊ शकता, जेणेकरून तुमच्याकडे हळदी कुंकाला आलेल्या महिला नक्कीच खुश होतील. नंबर सिक्सला आहे खणाचे पाऊच किंवा खणाच्या पर्स. तर आजकाल बऱ्याच जणी महिलांकडे खणाचे ड्रेस असतात, खणाच्या साड्या असतात, तर त्याच्यावरती मॅचिंग आपण खणाची पर्स किंवा इतरही पर्स तुम्ही छोट्या ज्या मिनी पर्स असतात, हँड पर्स असतात ते तुम्ही देऊ शकता. आणि ही महिलांसाठी उपयोगाचीच वस्तू आहे, कारण महिलांकडे किती जरी पर्स असल्या तर त्यांना त्या कमीच पडतात, त्यामुळे हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो मकर संक्रांतीच्या वाणासाठी. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला अशी सांगते की तुम्ही तुमच्या घरी आलेल्या बायकांना म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या वस्तू आणून ठेवायच्या आणि त्याच्या चिठ्ठ्या बनवायच्या आणि तुमच्या घरी ज्या बायका येतील त्यापैकी त्यांना त्यातली एक चीट उचला लावायची आणि त्या चीटमध्ये जे नाव असेल ते तुम्ही तुमच्याकडे जी वस्तू असेल ती तुम्ही त्यांना वाण म्हणून द्यायची. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला वेगवेगळ्या वस्तू जातील आणि त्या स्त्रिया आणि त्या महिला देखील खूप खुश होतील आणि हे काहीतरी इंटरेस्टिंग वेगळं युनिक आयडिया वाटेल. आयडिया नंबर नऊ अशी आहे की आणि तुम्ही खणाचे पीस देखील देऊ शकता किंवा अजून डिझायनर पीस जर तुम्ही सगळ्या जणी मिळून करत असाल, खूप मोठं तुमचं हळदी कुंकू असेल तर तुम्ही त्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे आणि जे अतिशय सुंदर डिझायनर असे ब्लाऊज पीस मिळतात आणि एक ब्लाऊज पीस हा अनेक साड्यांवरती चालतो, असे ब्लाऊज पीस देखील तुम्ही तुमच्या हळदी कुंकाच्या वाणामध्ये ठेवू शकता. आयडिया नंबर दहा अशी आहे की तुम्ही सौभाग्याच्या वस्तू देखील ठेवू शकता. म्हणजे आजकाल आर्टिफिशियल खूप सुंदर कानातले मंगळसूत्रे आले आहेत, ते देखील तुम्ही तुमच्या हळदी कुंकाच्या वाणामध्ये तुम्ही ठेवू शकता. अजूनही भरपूर गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या हळदी कुंकाच्या वाणामध्ये देऊ शकतो. म्हणजे छोटे कुंडी पासून मोठ्या कुंडीपर्यंत, म्हणजे तुम्ही जसे एकटी जर करत असाल तर छोटी द्या आणि ग्रुपमध्ये जर करत असाल तर मोठी कुंडी म्हणजे जास्त कॉस्टली देखील तुम्ही घेऊ शकता आणि ते आपल्या हळदी कुंकाच्या वाणामध्ये ठेवू शकता. आम्ही तुम्हाला हळदी कुंकाच्या वाणाच्या काही युनिक आणि भन्नाट आयडिया सांगितल्या आहे, या जर तुम्हाला आवडल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.